बुलढाण्यातून मोठी बातमी सध्या समोर येते. बुलढाण्यातील मिर्झानगरमध्ये भीषण आग लागली आहे. एका पाठोपाठ तीन घरं जळून खाक झाली आहेत. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अग्निशामक दलाकडून आग नियंत्रणात आणल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. तर बुलढाणामध्ये एका पाठोपाठ तीन घरं जळून खाक झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. मिर्झानगरमध्ये ही भीषण आग लागली होती आणि आता अखेर ही आग नियंत्रित झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांच्याकडून. प्रफुल्ल, बुलढाणामध्ये ही भीषण आग लागली होती, काय अधिक माहिती?
अंकिता, बुलढाणा शहरातील मिर्झानगरमध्ये रात्री अचानक एका घरामध्ये सुरुवातीला आग लागली होती. मात्र या आगीचा भडका इतका होता की त्यांनी शेजारील असलेल्या दोन घरामध्ये ही आग पसरली. तब्बल तीन घरांना ही आग लागली होती. दृश्यामध्ये आपण पाहू शकतो की किती भयंकर हा आगीचा भडका जो आहे तो बाहेर असल्याचं पाहायला मिळत होतं. आसपासच्या घरातील लोकांना देखील दुसरीकडे रात्री दोन वाजता काढून घेण्यात आलं होतं. मात्र बुलढाणा आणि चिखली येथील अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने या ठिकाणी पोहोचून ही संपूर्ण आग नियंत्रणात आणली खरी, मात्र तोपर्यंत आगीत घरातील सर्व साहित्य जे आहे ते जळून खाक झालं होतं. लाखो रुपयांची हानी जी आहे या संपूर्ण आगीमध्ये झाल्याचं बोललं जात आहे. अजून मोजमाप झाले नाही, पंचनामा होईल आणि त्यानंतर नेमकं किती नुकसान झालंय त्याचा आकडा समोर येईल. मात्र संसारउपयोगी संपूर्ण वस्तू जे आहेत गृहोपयोगी ह्या जळून खाक झाल्याने अंकिता आहेत. तीन संसार जे आहेत ते उघड्यावर पडले आहेत.
निश्चित
अग्निशमन दलानं संपूर्ण आगीवर नियंत्रण मिळवलं, मात्र जोपर्यंत आग नियंत्रणात येईल तोपर्यंत घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या होत्या.
निश्चित प्रफुल्ल, त्यामुळे एकंदरीतच सध्या ही आग नियंत्रणात आल्याचं पाहायला मिळतंय.
अंकिता.
धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.